दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
करण्यासाठी आलेले आहेत, काय सांगा?
मी आज उमेदवारी अर्ज घेण्यासाठी आलेलो होतो. मी डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील. मी भडगावला वैद्यकीय सेवा देत असतो, भडगाव पाचोरा. आणि माझं मूळ गाव पारोळा तालुका देवगाव इथलं असून मी गेल्या 17 वर्षापासून भडगाव आणि पाचोऱ्यामध्ये काम करतो आहे. चाळीसगाव असेल, पारोळा असेल, भडगाव पाचोरामध्ये माझं कार्यक्षेत्र आहे. आणि गेल्या 3-5 वर्षापासून मी मगाशी जशी बाईट दिलेली होती की बहुजन समाजावर नेहमी या मतदारसंघामध्ये अन्याय होत आला आहे आणि उमेदवारावर कलंकित असे आरोप लावून हा मतदारसंघ बदनाम करण्याचा एक घाट जो आहे, त्याच्यामुळे मी बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी, या मतदारसंघामध्ये जे खूपच कामं प्रलंबित आहेत. लोकसभेमध्ये अनेक वेळा आपण खासदार निवडून दिले, मंत्री झाले, परंतु बराच बॅकलॉग बाकी असल्यामुळे मी या मतदारसंघाची उमेदवारी करण्याची इच्छा जाहीर केलेली आहे.
आपण कोणत्या पक्षातर्फे उमेदवारी लढणार आहे?
सध्या तर मी महायुतीचा एक घटक आहे, परंतु जर तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष लढणार आहे 100%.
आपलं नाव?
डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील.
कोणत्या मतदारसंघातून आपण भरणार?
जळगाव लोकसभा मतदारसंघ.